लोकसत्ता ठाणे शॉपिंग फेस्टिवलमध्ये सहभागी असलेल्या RK बाजार शॉपमधून ₹300 किंवा त्यापेक्षा अधिक किंमतीची खरेदी करा. शॉपमधून दिले गेलेले कुपन पूर्ण भरून उपलब्ध असलेल्या ड्रॉप बॉक्समध्ये टाका. तुमच्यासाठी यात्रा, सोन्याची नाणी, गिफ्ट व्हाउचर्स आणि आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी. चिपळूणमधील रिक्टोली गावात आमदार शेखर निकम यांच्या हस्ते 4 कोटी 16 लक्ष विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. चिपळूण तालुक्यातील रिक्टोली गाव या अतिदुर्गम भागात आज चिपळूण संगमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार शेखर निकम यांनी येऊन विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. अनेक वर्षांपासून अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला इंदापूरवाडी रस्ता बंद होता. रिक्टोली गावचे सरपंच दयानंद शिंदे तसेच स्थानिक विविध पक्षांचे पदाधिकारी यांनी सातत्याने पाठपुरावा करून रस्ता दुरुस्तीची मागणी केली होती. मात्र कमी लोकसंख्येसाठी मोठ्या बजेटचा रस्ता हा आमदार शेखर निकम यांनी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर करून आणला. यात 3.5 कोटींचा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून इंदापूर वाडीकडे जाणारा 3.5 किलोमीटर लांबीचा 6 मीटर रुंदीचा डांबरी रस्त्याचे भूमिपूजन स्थानिक ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज आमदार शेखर निकम यांच्या हस्ते झाले. गणरायाच्या विसर्जनाला अडथळे निर्माण होऊ नयेत म्हणून दुसरे भूमिपूजन रिक्टोली गावातील पळतीवाडी येथे निळीचा डोह येथे गणेश विसर्जन घाट हा 5 लाखांच्या निधीतून बनत आहे. त्याचे भूमिपूजन देखील आज करण्यात आले. रिक्टोली गावाला बरीच वर्षे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. अनेक पाण्याच्या योजना आल्या तरी गावामध्ये एकी नसल्याने त्या पाणी योजना तालुक्याच्या कोर्ट कचेरीपर्यंत गेल्या. अखेर सद्बुद्धीने गाव एकत्र आल्यामुळे 53 लक्ष निधीतून तिसरे भूमिपूजन जलजीवन मिशन पाणी योजना अंतर्गत करण्यात आले. यात मुख्य विहीर पण टाकीमार्फत पाणी हे हर घर नळपाणी योजनेतून घरोघरी देण्यात येणार आहे. चौथे भूमिपूजन हे रिक्टोली गावच्या मुख्य रस्त्याचे अतिवृष्टीमुळे दयनीय अवस्था झाली आहे. त्याला रिक्टोली चंडिकादेवी मंदिरपर्यंत 8 लाखांच्या निधीतून डांबरीकरण करण्यात येणार आहे. त्याचे भूमिपूजन देखील ज्येष्ठ ग्रामस्थांच्या उपस्थितीत आमदार शेखर निकम यांच्या हस्ते पार पडले. येणाऱ्या काही महिन्यातच 38 कोटी मंजूर झालेल्या रिक्टोली गावाच्या धरणाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. फक्त रिक्टोली गावच्या विकासासाठी जवळपास 45 कोटींचा निधी कार्यसम्राट आमदार यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आमदार शेखर निकम यांचे आभार व्यक्त करून गावामध्ये जंगी सत्कार करण्यात आला. तसेच दोन्ही विहिरी आणि पाणी साठवण टाकीसाठी विना मोबदला जागा उपलब्ध करून दिलेल्या नागरिकांचे ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
या भूमिपूजन कार्यक्रमावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे यांनी विकास कामांसाठी अशीच ग्रामस्थांनी एकी दाखवावी तरच विकास साधला जाईल असा कानमंत्र रिक्टोली ग्रामस्थांना दिला. गेली 16 वर्षे काहींनी विकास कामात अडथळे निर्माण केले म्हणून कामे रखडली गेली होती, मात्र ती आज मार्गी लागत असल्याचा आनंद देखील ग्रामस्थांना झाला आहे. आमदार शेखर निकम यांनी रिक्टोली गावचे सरपंच दयानंद शिंदे यांचा विकास कामांच्या बाबतीत पाठपुराव्याबद्दल विशेष कौतुक केले.
त्यावेळी शिरगाव, रिक्टोली आणि कळंबुशी ही तिन्ही धरणं आपल्याला त्यांनी 165 कोटीची त्यावेळी एका टप्प्यात मंजूर करून दिली. नंतर स्थगितीमध्ये ही सगळी अडकली, ती होतील की नाही अशी शंका होती, परंतु परत सरकारमध्ये गेल्यावर पहिलं काम आपण काय केलं असेल तर ह्या धरणाची स्थगिती उठवण्याचं काम पहिल्यांदा. आणि मग त्यावेळी मी सावर्डा घेणार होतो, त्याच्याऐवजी रिक्टोली घेतली. सुदैवाने आता प्रत्येक आमदाराला 10-10 कोटी छोटे पाझर तलाव, लघु बंधाऱ्याचे बंधारे करण्यासाठी दिले. आणि तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दलही तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. प्रतापराव जे डायरेक्ट बोलले नसले तरी इनडायरेक्ट बोललेत काय ते तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मनोहरदादांनी विनोदला झगड्यांना बघितलं नव्हतं म्हणून ते पटकन बोलून गेले, तरी काही काळजी करायची कारण नाही. राजकारण हे राजकारणापुरतंच ठेवूया. बाकी वेळी आम्ही सगळेजण एक आहोत, कारण चिपळूणची आपली संस्कृती वेगळी आहे. कधी आता विनोद शेठ असो किंवा कोण असो, कधी आम्ही एकमेकाशी असं वाटत पण नाही, एकमेकावर विश्वास ठेवून आम्ही एकमेकाशी बोलत असतो, एकमेकाशी संवाद असतो. त्यामुळे सगळ्यांना मनापासून आजच्या दिवशी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या विकास कामांच्या भूमिपूजन वेळी राष्ट्रवादी महाराष्ट्र प्रदेश सचिव जयद्रथ खताचे, जिल्हा परिषद माजी विरोधी पक्षनेते अशोक भाई कदम, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष नितीन ठसाळे, रामवरदायिनी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रतापराव शिंदे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष जागृती शिंदे, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष निलेश कदम, राष्ट्रवादी माजी तालुका अध्यक्ष स्वप्नील शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य राकेश शिंदे, उबाठा शिवसेना तालुका अध्यक्ष विनोद झगडे, राष्ट्रवादी युवक तालुका उपाध्यक्ष राहुल शिंदे, विश्वास सुर्वे, दिनेश शिंदे, संजय टाकळे, आबाजी शिंदे, राजेंद्र साळवी, जयंत शिंदे, रिक्टोली गावचे सर्वपक्षीय माजी सरपंच, उपसरपंच, विद्यमान सरपंच, सदस्य, ग्रामस्थ, महिला वर्ग एकजुटीने मोठ्या संख्येने उपस्थित होते. शरद शिंदे, Aadiraj Media, रिक्टोली, चिपळूण.